हाय हॅलो, सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आज आपण इथे बारीक शेवया कशा बनवायच्या ते बघूयात. इथे मी एवढ्या शेवया घेतलेल्या आहेत. तर आता आपण गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे आपण आता तूप टाकून घेणार आहोत. तर इथे बघू शकता कढईमध्ये आपण दोन चमचे तूप टाकून घेतलेले आहे. तर आता ह्या तुपामध्ये आपण कमी गॅस करून हे छान ह्या शेवया अशा भाजून घ्यायच्या आहे. शेवया अशा छान तुपामध्ये अशा एकदम कमी गॅस करून अशा भाजून घ्यायच्या आहे. बघा इथे आपलं असं छान भाजून झालेलं आहे. जास्त भाजायच्या नाही, थोड्याच भाजायच्या. थोड्या लाल झाल्या की ते समजून घ्यायचं आपलं भाजलेलं आहे हे अशा पद्धतीने. तर चला आता याच्यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. बघू शकता पूर्ण शेवया आपण अशा तुपामध्ये छान भाजून घेतलेल्या आहेत. आता इथे दूध गरम करून घ्यायचं आहे आणि आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. याच्यात टाकून घ्यायचे आहे दूध. याच्यामध्ये आपण काजू बदाम पेस्ट थोडे बारीक करून टाकू शकतो, कुटून टाकायचे काजू बदाम जर टाकायचे असेल तर. तर चला आता याच्यामध्ये मी थोडेसे असे पूर्ण शेवया आपण अशा छान तुपामध्ये भाजून घ्यायच्या प्रथम, नंतर मग आपण याची खीर बनवणार आहोत. तर इथे बघू शकता आपण शेवया अशा छान तुपामध्ये भाजून घेतलेल्या आहेत. इथं 2-4 बदाम आणि 4 काजू घेऊन असं कुटून घेतलेलं आहे. आपण असं वाटण करून घ्यायचं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. तर चला आता आपण हे याच्यात टाकून घ्यायचं, तुपामध्ये टाकून याला छान असं भाजून घ्यायचं. थोडं तूप टाकायचं. तर इथे थोडं तूप टाकून आपण हे पण असं छान असं हे वाटण आपण काजू बदामचे कुटून घेतलेले असं भाजून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने छान भाजलं जातं. हे नंतर हे शेवयामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं हे अशा पद्धतीने. तर चला आता आपला शेवया आणि काजू बदाम पण छान असं मिक्स झालेलं आहे. हे बघू शकता तुपामध्ये असं छान त्याला कोरडं परतून घ्यायचं तुपामध्येच काजू बदामला पण. हे अशा पद्धतीची शेवयाची खीर खूप छान लागते, तुम्ही नेहमी करून खाल. तर थोडं आपण भूक लागली की पटकन झटपट तयार होते आणि लहान मुलांना पण फार आवडते. तर अशा पद्धतीने पटकन अशी झटपट ही शेवयाची खीर तयार होते. तिथे बघू शकता असं छान आपलं भाजून झाले. आपण आता हे थोडं गरम करून टाकायचं आहे दूध. तिथे आपण हे दूध टाकून घ्यायचं आहे.
अर्धा किलो दूध मी इथे टाकून घेतलेलं आहे, तुम्ही अंदाजानुसार टाकू शकता. इथे बघू शकता. आणि याला छान असं 10-15 मिनटं असं छान शिजवून घ्यायचं आहे दुधामध्ये. तर इथे बघू शकता अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे. साखर हे तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे आता अर्धी वाटी साखर घेतलेली आहे थोडं गोड होण्यासाठी. तर याच्यामध्ये अर्धी वाटी मी साखर टाकून घेतलेली आहे. साखर अशी छान मिक्स करून घ्यायची. इथे बघू शकता या अशा पद्धतीने. आणि तुम्ही ह्या शेवयाच्या खीरला तुम्ही अशी थोडी घट्ट करू शकता किंवा पातळ पण करू शकता. तर इथं मी थोडी पातळ बनवणार आहे. अशी छान आपली शेवयाची खीर तयार होते. माझी रेसिपी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा 2-4 छान अशा उकळ्या काढून घ्यायच्या आहे. तुम्ही घट्ट किंवा पातळ पण तुम्ही ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी थोडी अशी पातळच ठेवणार आहे. बघू शकता असं छान आपल्या शेवयाची खीर तयार होते. पातळ ठेवण्यासाठी जास्त दूध टाकायचं आहे. लहान मुलं तर छान असं आवडीने खातात. 2-3 उकळ्या अशा काढून घ्यायच्या आहे की आपली झाली झटपट अशी शेवयाची खीर तयार.